महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडी व तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटच्या वतीने सखी मंच नारी सन्मान व Chanakya abacus branch level competition बक्षीस वितरण याबाबत वृत्त अशी की आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता दाता सरकार मंगल कार्यालय, कॉटन मार्केटच्या मागे, स्वामीनारायण कॉलनी, वकारकर नगर, पुणे येथील सभागृहात महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडी व तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूट यांच्या वतीने सखी मंच नारी सन्मान व Chanakya abacus branch level competition बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला. तर यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, संत जगनाडे महाराज व माता सरस्वती पूजन करण्यात आले. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन चौधरी यांनी केले. तर यावेळी सखी मंचच्या वतीने सन्मान कर्तृत्वाचा दोन हजार चोवीस हा नारी शक्ती सन्मान पुरस्कार यावर्षी गेल्या वर्षभरात समाजात उत्कृष्ट काम करणाऱ्या पंचवीस महिलांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच समाजातील कुमारी दामिनी अनिल चौधरी ही नुकतीच उपशिक्षणाधिकारी झाल्याबद्दल तिचा देखील विशेष सत्कार या ठिकाणी करण्यात आला. सन दोन हजार चोवीस पंचवीस महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडी धुळे शहर कार्यकारिणी पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडी व Tejaswini handwriting and abacus institute, Datta Mandir Chowk, Deopur, Dhule यांच्या माध्यमातून Chanakya abacus branch level competition आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या सुमारे साठ विद्यार्थी विद्यार्थिनींना ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले, ज्यात प्रामुख्याने प्रथम, द्वितीय, तृतीय अशा आलेल्या स्पर्धकांचे यावेळी विद्यार्थ्यांना त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी क्लासेसच्या वतीने त्यांना गौरवण्यात आले. तर दोन हजार तीन साली मंगलमोती फाउंडेशन या संस्थेची स्थापना करून नितीन चौधरी सरांनी क्लासची सुरुवात केली. सुरुवातीला तेजस्विनी इन्स्टिट्यूट या नावाने तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी टेक्निकल कोर्स सुरू केले. त्यात radio, tape, V C R, T V, mobile repair या कोर्सच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी त्यांनी प्राप्त करून दिली. तर दोन हजार नऊ साली टेक्निकल कोर्सच्या उत्तुंग प्रतिसादानंतर विद्यार्थ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा हा उपक्रम सुवर्णा चौधरी मॅडम यांना सोबत घेऊन राबविण्यास सुरुवात केली. आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांचे हस्ताक्षर सुंदर केले व संपूर्ण महाराष्ट्रात तीस पेक्षा जास्त सेंटर सुरू केले. हे कार्य अजून सुद्धा सुरू असून सुंदर हस्ताक्षर हा विद्यार्थ्याचा दागिना असतो हे सिद्ध केले आहे. कोरोना काळानंतर दोन हजार वीस साली पालकाग्रहास्तव अबॅकस व फोनिक्स कोर्सची सुरुवात केली. चाणक्य अबॅकसची फ्रांचायसी घेऊन अबॅकस कोर्सची सुरुवात केली. आजपर्यंत अडीचशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या कोर्सचा लाभ घेऊन कल्पनाशक्ती, एकाग्रता वाढवून मॅथ विषय पक्का करून वर्गामध्ये वाढ केली आहे.
तसेच विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी व मराठी वाचन सोप्या पद्धतीने शिकविले जाते. इन्स्टिट्यूटच्या एकविसाव्या वर्षात यशस्वी पदार्पणानंतर पहिली ते दहावीसाठी मराठी माध्यम, सेमी इंग्रजी, I C S E, C B S E व रेग्युलर बॅचेस पंधरा एप्रिलपासून सुरू करण्यात आले असून या क्लासेसचा देखील आपण लाभ घ्यावा असे आवाहन या माध्यमातून करण्यात आले. तर यावेळी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा युवा आघाडी प्रदेश महासचिव नरेंद्र चौधरी, तेजस्विनी हँडरायटिंग अँड अबॅकस इन्स्टिट्यूटचे नितीन चौधरी, सौ सुवर्णा चौधरी, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा सर्व आघाडीचे पदाधिकाऱ्यांसह महिला आघाडी धुळे जिल्हा अध्यक्ष सौ छायाताई करंकाड, विभागीय कार्याध्यक्ष सौ वैशाली चौधरी, सौ राजश्री चौधरी, सौ दीपाली तुषार चौधरी, सौ यमलता अनिल चौधरी, सौ प्रियंका कल्पेश चौधरी, सौ मनीषा राजेंद्र चौधरी, सौ मनीषा सजन चौधरी, सौ अलका नटराज चौधरी, सौ रुपाली प्रमोद चौधरी, सौ सीमा जगदीश चौधरी, सौ निरंजनी विनोद चौधरी, सौ वर्षा गणेश चौधरी, सौ सुवर्णा नितीन चौधरी, सौ कविता जितेंद्र चौधरी, श्रीमती शोभाताई थोरात, सौ रीटा प्रदीप बागुल, सौ आशा महेश चौधरी, सौ सुनीता प्रभाकर चौधरी आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक वर्ग, त्याचबरोबर तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी इन्स्टिट्यूट संदर्भात पी एस आय चौधरी, पालक सौ रेणुका दीपक गाडेकर, सौ माधुरी राहुल पाटील, संदीप प्रकाश चौधरी, कुमारी प्रांजल दीपक गाडेकर यांनी क्लासेस संदर्भात या ठिकाणी मनोगत व्यक्त केले.
सध्या माझी पोस्टिंग मुंबई बांद्रा पोलीस स्टेशन येथे आहे. दोन हजार अठरा साली सब इन्स्पेक्टर झालो होतो. आज या कार्यक्रमानिमित्त मला बोलवलं बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. काही दिवसांपूर्वीच, म्हणजे काही वर्षांपूर्वीच आमचाही प्रसंग असा होता की आम्ही कुठेतरी समोर कार्यक्रमाला बसण्याचो, बक्षीस वगैरे न्यायचो. तिथून इथपर्यंतचा जो प्रवास असतो तो भयंकर कठीण असतो. आता आम्ही लहान असताना आमच्या काही काही अबॅकस वगैरे असल्या पद्धती नव्हत्या की अशा इन्स्टिट्यूट वगैरे किंवा काही एक्स्ट्रा कोचिंग वगैरे नव्हत्या. जर अशा कोचिंग आम्हाला अवेलेबल झाल्या असत्या तर आज आम्ही कुठेतरी चांगल्या पदावर राहिलो असतो, ए सी पी वगैरे. तर मला म्हणजे पालकांच्या मुलांच्या पालकांबद्दल थोडं बोलायचं आहे, मुलां त्यांच्या पालकांसोबत बोलायचं आहे. कारण मुलं जेव्हा स्ट्रगल करत असतात ना तर त्याच्या आवाज येतोय का? मुलं तेव्हा स्ट्रगल करत असताना तर त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या स्ट्रगलमध्ये, त्याच्या कारकिर्दमध्ये ना ही आईची भूमिका खूप महत्वाची असते. आई ही म्हणजे किती अपयश आलं ना माणसाला, म्हणजे आमच्या परिवारामध्ये असे प्रकार होत होते की मी भरपूर परीक्षा दिल्या, त्या भरपूर अपयश येत होते, पण एक आई पाठीशी उभी राहिली ना तर सर्व कारकीर्द चांगली बनते. आणि जर जडणघडण आपल्याकडून चांगली होत असेल ना, म्हणजे उदाहरणार्थ त्याला मोबाईलचं व्यसन लागणं, त्याला बाकीच्या गोष्टींचं हे असणं, त्याच्या प्रत्येक गोष्टी आवडीनिवडी समजून घेणं, हे पालकांच्या हातात खूप महत्वाचं असतं. कारण आजकालच्या मुलांमध्ये खूप खूप चांगली प्रगती झालेली असते, त्यांचा ब्रेन खूप चांगला झालेला असतो. आता वयाच्या पाच वर्षापर्यंत ही मुलाची ग्रोथ, त्याच्या ब्रेनची ग्रोथ ही एकदम हळूहळू होत असते. आपण पाच वर्षापासूनच त्याला सांगणं सुरू करतो की हे नको करू, ते नको करू, ते नको करू, त्याच्या माइंडमध्ये पूर्ण निगेटिव्हिटी सेट करून ठेवतो आपण. तर त्याच्या सगळ्या आवडीनिवडीला समजून घ्यायचं आणि जसं लहानपणापासून तुम्ही जसं वाढवताय तर त्यांच्या प्रत्येक अपयशामध्ये त्यांच्या पाठीशी उभे राहा. कारण यशस्वी झाल्यानंतर तर पूर्ण गाव त्यांच्या पाठीमागे उभे असतं. पण जेव्हा म्हणजे मी खूप स्ट्रगल केलेलं आहे, मी आज पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून बांद्र्यामध्ये काम करतोय, मी ॲज ए डिटेक्शन ऑफिसर आहे, प्लस माझ्याकडं अँटी टेररिस्ट सेल पण आहे. म्हणजे हे माझे मामा आहेत, त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. कारण स्पर्धा परीक्षा आणि या युगामध्ये जर मुलाला चांगली कारकीर्द घडून त्याला चांगला समाजात वावरायचा असेल आणि समाजात एक अधिकारी म्हणून टिकवायचा असेल तर मुलगा म्हणजे आत्ताच ते खूप आणणे खूप महत्वाचं असतं. त्यांच्या आव आवडीनिवडी, त्यांच्या शिक्षणाचे पैलू, त्यांच्याकडून अभ्यास करून घेणे, त्यांच्याकडून गोड बोलून सगळ्या काही गोष्टी करून घेणे, त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्यांच्याशी हे ठेवणे, या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. त्यानुसार ती शिक्षण प्रगती आता प्रगती विकसित होत चाललेली आहे. ॲबॅकस आहे, त्यानंतर जे ब्रेन ब्रेन सायन्स आहे, हे खूप खूप चांगल्या, आमच्या वेळेला नव्हतं त्या पद्धती, पण आता मी जेव्हा वाचन वगैरे करतो तर त्यावेळेला कळतं. कारण जेव्हा स्पर्धा परीक्षा वगैरे किंवा कुठेही स्ट्रगल करायचं असेल, चांगली नोकरी घ्यायची असेल तर कमीत कमी कंटिन्यू बारा तास आठ तास अभ्यास करावा लागतो. आणि आता जर त्यांच्या बुद्धीला ही सवय पडत गेली ना की बारा तास आठ तास कंटिन्यू अभ्यास करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं, तर पुढे जाऊन त्या करिअर बनवण्यासाठी काहीच एवढे अवघड नाही जात. कारण आम्ही मामाला मला स्वतःला खूप अवघड गेलं होतं जेव्हा मी स्ट्रगल करत होतो तर चार.
इन्स्टिट्यूट या नावाने तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी टेक्निकल कोर्स सुरू केले. टेक्निकल कोर्समध्ये radio, tape, V C R, T V, mobile repairing या कोर्सच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी प्राप्त करून दिली. दोन हजार नऊ साली टेक्निकल कोर्सच्या उत्तुंग प्र प्रतिसादानंतर विद्यार्थ्यांसाठी सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा हा उपक्रम सुवर्णा चौधरी मॅडम यांना सोबत घेऊन राबवण्यास सुरुवात केली.
मॅडम सरांच्या मिसेस. आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांचे हस्ताक्षर सुंदर केले व संपूर्ण महाराष्ट्रात तीस पेक्षा जास्त सेंटर सुरू केले व हे कार्य आजही सुरू आहे. सुंदर हस्ताक्षर हा विद्यार्थ्यांचा दागिना असतो हे सिद्ध केले. कोरोना काळानंतर दोन हजार वीस साली पालकांच्या आग्रहास्तव अबॅकस व फोनिक्स कोर्सची सुरुवात केली. चाणक्य अबॅकसची फ्रँचायझी घेऊन अबॅकस कोर्सची सुरुवात केली. आजपर्यंत दोनशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या कोर्सचा लाभ घेऊन कल्पनाशक्ती, एकाग्रता वाढवून मॅथ विषय पक्का करून मार्गा मार्कांमध्ये वाढ केली. तसेच विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी व मराठी वाचन सोप्या पद्धतीने शिकविले जाते. इन्स्टिट्यूटच्या एकविसाव्या वर्षात यशस्वी पदार्पणानंतर पहिली ते दहावी मराठी माध्यम, सेमी इंग्रजी, I C S E, C B S E सर्व रेग्युलर बॅचेस पंधरा एप्रिलपासून सुरू करण्यात आल्या. आता आपण थोडक्यात एकवीस एप्रिलला झालेल्या कॉम्पिटिशनबद्दल माहिती मिळवून घेऊया. चाणक्य अबॅकसचे धुळे ब्रांच लेवल कॉम्पिटिशन एकवीस एप्रिलला दत्त मंदिर शाखेत घेण्यात आली होती. कॉम्पिटिशन ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आली. यात एस के जी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यात विद्यार्थी शिकत असलेल्या लेवलप्रमाणे ग्रुप चार ग्रुप डिवाइड करून कॉम्पिटिशन घेण्यात आले. कॉम्पिटिशनमध्ये सहा मिनिटांचे सहा मिनिटांचे सहा मिनिटांमध्ये एकशे साठ प्रश्न देण्यात आले. सहा मिनिटात ज्या विद्यार्थ्यांनी मनात व फिगर फिंगरद्वारे कॅल्क्युलेटरपेक्षा जास्तीत जास्त प्रश्न बरोबर सोडवले त्याप्रमाणे विनरला ट्रॉफी व सर्टिफिकेट देण्यात येणार होते. ट्रॉफी व ग्रुपमध्ये ड्रॉपर टॉपरला ग्रुप टॉपर ट्रॉफी देण्यात येईल. कॉम्पिटिशनच्या आठ दिवस अगोदर प्रत्येक विद्यार्थ्याचा क्लासमध्ये दररोज सहा मिनिटे सराव पेपरावर सराव करून प्रत्येक विद्यार्थ्यास कॉम्पिटिशनसाठी तयार केले. अशा प्रकारचे कॉम्पिटिशन वर्षातून दोन वेळेस घेतले जाते. मागील वर्षी विद्यार्थ्यांना सोलापूर येथे नऊ नवव्या रिजनल कॉम्पिटिशनसाठी दहा विद्यार्थ्यांना नेण्यात आले होते. त्यात पाच विद्यार्थ्यांनी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी ट्रॉफी जिंकली. अशा या तेजस्विनी नावाचा अर्थच तेज, चमक, तेजस्वी असा होतो. यात विद्यार्थी ज्ञान प्राप्त करून ज्ञानाचा तेज घेऊन यशस्वी होऊन बाहेर पडत असतात. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या तेजस्विनी इन्स्टिट्यूटसाठी. सरांनी आणि मॅडमने केलेल्या मेहनतीचं फळ त्यांना आज मिळालं आहे. खूप खूप अभिनंदन सर आणि मॅडम तुमचे.
वर्ग आणि सर्व विद्यार्थी मित्र, क्लासबद्दल एवढं सांगू इच्छिते की क्लासबद्दल सुरुवातीला काहीच माहिती नव्हतं. त्यानंतर आमच्या इथे ध्यानच्या मम्मीने मला सांगितलं की असं असं क्लास आहे, ध्यानला पण लावलं आहे. मग प्रांजल, माझी मुलगी प्रांजल गाडेकर, तिचा पण मॅथचा प्रॉब्लेम होता. म्हणजे ती हुशार खूप आहे पण मॅथ करायचा कंटाळा करायची. तर माझ्या डोक्यात आलं की आपण जर अबॅकसचा क्लास लावला तर तिला मॅथ करण्यामध्ये पण इंटरेस्ट निर्माण होईल, गोडी निर्माण होईल. त्यामुळे मग तिला आम्ही अबॅकसचा क्लास लावला. तिच्यामध्ये स्टेज डेअरिंग आहे, तिचे बाकी मार्क्स वगैरे पण छान आहे, फक्त मॅथ्ससाठी मला काळजी वाटायची. पण जेव्हापासून आम्ही अबॅकसचा क्लास लावला, तिची आता फोर्थ लेवल चालू आहे, म्हणजे फिफ्थ लेवलला गेली ती आता. ही फोर्थ लेवलची कॉम्पिटिशनमध्ये ती बेस्ट परफॉर्मन्समध्ये फर्स्ट आलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला तिचा खूप अभिमान वाटतो. Proud of you Pranjal. आणि सरांना आणि मॅडमला मी खूप म्हणजे त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी एवढे छान कॉम्पिटिशन ब्रांच लेवलला घेतली. ह्या कॉम्पिटिशनमुळे फायदा असा झाला की मुलांचा कॉन्फिडन्स लेवल वाढला आणि कॉम्पिटिशनमुळे त्यांच्या एकमेकांमध्ये चुरस निर्माण झाली. ती चुरस अशी निर्माण झाली की आपण फर्स्ट आलं पाहिजे किंवा आपण जिंकलं पाहिजे, ही त्यांच्यामध्ये एकमेकांमध्ये चुरस निर्माण झाल्यामुळे त्यांनी मन लावून त्या कॉम्पिटिशनची तयारी केली आणि सरांनी आणि मॅडमनी देखील त्यांची तयारी करून घेतली. सुरुवातीला त्यांची प्रॅक्टिस करून घेतली सुरुवातीचे आठ दहा दिवस. त्यानंतर त्यांनी प्रॅक्टिस केल्यामुळे त्यांना छान हिंमत आली, कॉन्फिडन्स आला, प्रोत्साहन त्यांना मिळालं आणि ही कॉम्पिटिशन घेतल्यामुळे मी सरांचं आणि इन्स्टिट्यूटचं आभार मानते पूर्ण पालकवर्गातर्फे आणि अशाच कॉम्पिटिशन नेहमी होत राहो.
व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान असलेले पाहुणे तसेच पालकवृंद, आज बक्षीस वितरण सोहळा, त्या त्यानिमित्ताने आपण इथे सगळे जम जमलेलो आहोत. सर्वात प्रथम मी सगळ्या चिमुरड्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. अबॅकस सरांची आजची ही कल्पना मला खूप आवडली, म्हणजे बक्षीस वितरण सोहळा. या बक्षीस वितरण सोहळ्यामुळे सगळ्यांना लहान जे लहान लहान मुलं आहेत त्यांना सगळ्यांना एक कॉन्फिडन्स आला की आपण काहीतरी करू शकतो. अबॅकसपासून तर सुरुवात झालीच आहे त्यांची, पण आता ह्या कार्यक्रमापासून त्यांच्या आता आयुष्याची सुरुवात झाली आहे की आपल्याला बक्षीस मिळालं याच्यापेक्षा आपण जास्त अभ्यास करू आणि बक्षीस मिळव बक्षीस मिळवायचा प्रयत्न करू.
सर्वांनी शांतता ठेवायची आहे.
अबॅकस हा क्लास सर्वात आधी आमच्या सरांनी अबॅकस हा क्लास आम्ही ज्या वेळेला माझ्या मुलाचा लावला त्यावेळेला मला अबॅकस विषयी काही एवढी माहिती नव्हती, पण अबॅकसची level first level second level ज्या वेळेला आम्ही थर्ड लेवलसाठी आम्ही सोलापूर या कॉम्पिटिशनसाठी गेलो, मग धुळ्यापेक्षा सोलापूरला तर याच्यापेक्षा खूप जास्त रश आहे की तिथे तीनशे ते चारशे विद्यार्थी ह्या कॉम्पिटिशनला बसले होते. त्यावेळेला कळलं की कॉम्पिटिशनमध्ये अबॅकस ह्या अबॅकसचं नॉलेज हे प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण की गणितासाठी अबॅकस अतिशय महत्त्वाचा आहे. कारण की अबॅ अबॅकसमुळे बुद्धीला चालना मिळते, तसेच व्हिज्युलायझेशन आणि कल्पनाशक्तीचा पण विद्यार्थ्यांचा हा विकास होत असतो. म्हणून माझ्या माझ्या मुलगापासून तर माझ्या घरातले चार विद्या चार मेंबर इथे आज सरांकडे आहेत आणि सरांनी त्यांना खूप छानसं शिकवलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. मॅडम तर माझ्या मैत्रीण मैत्रीणच आहेत, मॅडम पण अतिशय व्यक्तिशः मुलांकडे लक्ष देतात.
म्हणून या तेजस्विनी इन्स्टिट्यूटचं मी खूप खूप कौतुक करते. त्यांनी हा कार्यक्रम ठेवला आणि मला इथे बोलायची संधी दिली. एवढे बोलून माझी दोन शब्द संपवते.
जय संताजी. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडीच्या वतीने आज नारी शक्ती सन्मान दोन हजार चोवीस हा पुरस्काराचा कार्यक्रम घेण्यात आला आणि यानिमित्त विविध क्षेत्रात तेली समाजातील महिलांनी अतिशय उत्कृष्टपणे वर्षभरात काम केलं, त्याबद्दल त्यांचं सखीमंच वृत्तपत्राच्या वतीने हा नारी शक्ती पुरस्कार देण्यात आला. याशिवाय धुळे शहर महिला आघाडीची आज महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा धुळे जिल्हा कार्यकारिणीने निवड केलेली असून त्या नूतन कार्यकारिणीने वर्षभरात अतिशय चांगलं काम करावे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तेली समाजाचं उत्कृष्ट संघटन करावं, तेली समाजातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय संताजी.
चाणक्य चाणक्य अबॅकसचे ब्रांच लेवल कॉम्पिटिशन आपण अ, धुळ्यात आयोजित केले होते. यामध्ये जवळजवळ साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यात एकशे साठ क्वेश्चन आपण अ, दिले होते विद्यार्थ्यांना. सहा मिनिटात जास्तीत जास्त ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न सोडवले त्यांना त्याप्रमाणे आपण ट्रॉफीचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांनी खूप या ठिकाणी छान अ, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि नरेंद्र भाऊ चौधरी यांनी खूप आम्हाला सहकार्य केले या कार्यक्रमाबद्दल, त्यांचे मी या ठिकाणी खूप आभार मानतो.
नमस्कार, मी राजश्री चौधरी. मी दिल्लीतील सगळ्या उत्कर्ष न्यूजपेपरची संपादक आहे. आज धुळे इथे महाराष्ट्र दैनिक प्रांतिक दैनिक महासभातर्फे मला आज सखी मंचाद्वारा सन्मानित करण्यात आले. त्यामुळे नरेंद्र चौधरी जे अध्यक्ष आहेत आणि ताईंचा मी यांचे आभार मानते की यांनी मला या पुरस्कारासाठी इथे सन्मानित करून एक प्रमुख पाहुणे म्हणून मला एक स्थान दिले, त्यामुळे धन्यवाद ताईंना.